निमखेडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद केंद्रीय शाळा निमखेडी बुद्रुक येथे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. बाल आनंद मेळावा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. शिक्षण समितीचे समन्वय व सदस्य कैलास भाऊ कोळी व अमोल कांडेलकर यांच्या हस्ते मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आलं. या मेळाव्यात सहभागी विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावले होते. मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देवाणघेवाण व्यवहाराचं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. सर्व उपस्थितांनी मान्यवरांनी मुलांच्या स्टॉलवरील खाद्यपदार्थ खरेदी करून त्यांचा उत्साह वाढवला. उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, संघभावना व व्यावसायिक कौशल्याचा विकास होत असल्याचं मत श्री पांडुरंग पाटील सर मुख्याध्यापक यांनी व्यक्त केलं. सदर कार्यक्रमास श्री पांडुरंग पाटील सर मुख्याध्यापक, Bhimrao Suryavanshi sir, Sudhir Manjare sir, Rahul Thakare sir, Rani Mohare madam, Diksha Nimagade madam, Narayan Jagdade sir, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील भाऊ कांडेलकर, अमोल कांडेलकर, बंडू वरकडे, गणेश सोनवणे, ज्ञानेश्वर भगत, प्रशांत कांडेलकर आणि सर्व शिक्षकवृंद तसेच पालक मेळाव्यात सहभागी विद्यार्थिनींनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देवाणघेवाण व्यवहाराचं ज्ञान प्राप्त झालं. या आनंद मेळाव्यात सर्व उपस्थित मान्यवरांनी मुलींच्या स्टॉलवरील खाद्यपदार्थ खरेदी करून त्यांचा उत्साह वाढवला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संघभावना व व्यावसायिक कौशल्यांचा विकास होत असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. सदर कार्यक्रमास या उपक्रमाचं पालकवर्गाने कौतुक केलं. बालानंद मेळावा यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक पांडुरंग पाटील सर तसेच शिक्षकांनी मेहनत घेतली.
तर माझं नाव पांडुरंग राजाराम पाटील, या जिल्हा परिषद शाळेचा मी ग्रेडेड मुख्याध्यापक. आज दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती असा दुहेरी उद्देश ठेवून आजचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये मुलांमध्ये एक व्यावहारिक ज्ञान निर्माण व्हावं आणि मुलांना आनंद मिळावा या निमित्तानं असा हा एक शासन निर्मित एक दरवर्षी बाल आनंद मेळावा हा शाळेमध्ये आमच्याकडे साजरा करण्यात येतो.
या कार्यक्रमाला कसं पाहता सर आपण?
या कार्यक्रमाला निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान, जीवन जगण्याचं कौशल्य निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून हा आनंद मेळावा साजरा विद्यार्थी करतात. याच्यातून विद्यार्थ्यांनी ज्या काही वस्तू विकलेल्या असतात त्या वस्तूंमधून आपल्याला आपण किती पैशांच्या त्या वस्तू बनवल्या आणि त्याच्यामधून आपल्या विकल्यानंतर आपल्याला फायदा किती झाला, म्हणजे एक गणितीय क्रिया, नफा तोटा हे सुद्धा मुलांना या ठिकाणी समजतं. आणि भविष्यामध्ये सर्वजण तर शिकून मोठे झाल्यानंतर सगळ्यांनाच नोकऱ्या मिळणार नाहीत, परंतु व्यावसायिक ज्ञान जर आपल्याजवळ असलं तर मुलं <clears throat> जीवन समृद्धपणे जगू शकतात, असा हा एक कार्यक्रमाचा उद्देश असतो. धन्यवाद.
कोळी यांनी या ठिकाणी फीत कापून कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे आणि गावातील समाजसेवक श्रीयुत अमोल कांडेलकर यांनी श्रीफळ वाळून या ठिकाणी उद्घाटन करायचं.
पहिला पहिला नाही का?
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा टाळ्या वाजवा जोरात जोरात जोरात.
Video reporter Kailas Koli, K T V news, Jalgaon.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.